सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत. ह्या वर्षी महानवमी आणि दसरा वेगवेगळ्या दिवशी आलेले आहेत. ज्या वर्षी महानवमी आणि दसरा एकाच दिवशी येतात त्या वर्षी की नाही दसऱ्याच्या दिवशीच घट उठवले जातात. पण ह्या वर्षी महानवमी आदल्या दिवशी आल्यामुळं आदल्या दिवशी घट उठवायचे आहेत. महानवमी दिवशीच पुरणपोळीचा स्वयंपाक करायचा आहे. तर आज की नाही पुरणपोळीचा स्वयंपाक चालू आहे महानवमी असल्यामुळं. महानवमीलाच 9 दिवसाचा उपवास सुटणार असल्यामुळं आणि गावामध्ये परड्या वगैरे भरायला जायचं आहे आणि उपवासही सोडायचा आहे, घट उठवायचे आहेत, त्याच्यामुळं नैवेद्य करायचं आहे. त्यामुळं पुरणपोळीचा सगळा स्वयंपाक केलेला आहे, कुरडया वगैरे तळलेले आहेत आणि आता भजी राहिले होते तर आता हे भजी तळून घेतलेले आहेत. गावातील अंबाबाईच्या मंदिरातील घट दुपारी 12 नंतर उठतात आणि त्यानंतर घरातले घट उठवले जातात. तर अंबाबाईच्या मंदिरातील घट 12 नंतर उठल्यानंतरच मी घरातले घट उठवणार आहे. त्यामुळं आधी स्वयंपाक वगैरे सगळं आवरलेलं आहे आणि आता आहे ना 12 वाजत आलेले आहेत आणि घट उठवायचे आहेत. घट उठवण्यासाठी 5 जण तरी लागतात, पण शाळा असल्यामुळं आजूबाजूची मुलं शाळेमध्ये गेलेली आहेत, त्याच्यामुळं हे आणि पुतण्या दोघंच आहेत. तर आता हे दोघं आहेत ना घट उठवायला लागलेले आहेत.
सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ शरणत्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते.
घट उठवण्यासाठी 25 नैवेद्य बनवलेत, म्हणजे घटाला, देवाला आणि बाहेरच्या घटाला, बाहेरच्या देवाला आणि गावामध्ये परडी भरण्यासाठी जायचं आहे आणि तिथंही प्रत्येक परडीमध्ये नैवेद्य घालायचा आहे. त्यामुळं 25 ते 30 नैवेद्य बनवलेले आहेत. घट उठवताना आपल्या ज्या कुलदैवता असतील त्या सगळ्या कुलदैवतांची नावं घेतात आणि त्यानंतर घट थोडासा हलवतात आणि सगळ्या कुलदैवतांची नावं घेतल्यानंतर घट उपसून एकमेकाच्या टोपीमध्ये घालतात. दसऱ्याच्या दिवशीही शिलंगण खेळण्यासाठी जाण्याच्या आधी हे घटामध्ये उगवलेलं धान्य टोपीमध्ये लावतात आणि त्यानंतर देवाच्या दर्शनासाठी जातात, सोनं वाहण्यासाठी देवाला. ह्या दोघांनी एकमेकाच्या टोपीमध्ये उगवलेलं धान्य घातलेले.
आई राजा उद उद घे, सदानंदीचा येळकोट येळकोट घे, कुलस्वामी खंडेराया उद उद घे, कुलस्वामी लक्ष्मी माते उद उद घे.
झाली नारळ फोडा. पाणी टाकून.
उभास फुटला नारळ बाबा. काय मस्त काय
ओके, बस की.
ओके, कसं असतं नारळ कडक.
घरातला घट उठवून घेतलेला आहे आणि आता तुळशीतला घट उठवायला गेलेले आहेत. तुळशीमध्ये ह्या वर्षी खरं म्हणजे घट अजिबात उगवलेला नाही, कारण भरपूर पाऊसही होता आणि पक्ष्यांनी ना सगळं धान्य सगळं जे होतं घटाचं ते सगळं वेचून खाल्लेले, त्यामुळे तुळशीमध्ये घट अजिबात उगवलेला नाही.
बरोबर ना? कुलस्वामी खंडेराया उद उद घे. कुलस्वामी लक्ष्मी माते उद उद घे. आई राजा उद उद. सदानंदीचा येळकोट येळकोट घे.
ओके.
ह्या दोघांचं घट उठवून झालेले तोपर्यंत मी इकडं जेवणाची ताटं बनवलेली आहेत आणि मी जेवण म्हणजे देवाला जाऊन आल्यानंतर आणि परड्या भरल्यानंतरच जेवण करणार आहे, म्हणजे उपवास सोडणार आहे 9 दिवसाचा. त्यामुळे ह्या सगळ्यांना जेवायला वाढलेले आणि गावात जाण्यासाठी आता मी तयार झालेली आहे. परडी भरण्यासाठी आहे ना पीठ मीठ घेतलेले आणि नैवेद्यही भरून घेतलेले, सगळं आवरलेले. आणि आता आली आहे मी गावामध्ये आणि हे अंबाबाईचं मंदिर आहे. आज सगळ्या गावातल्या भरपूर बायका आल्यामुळं खूप प्रचंड गर्दी होती आणि परड्या वगैरे भरून मी आली आहे परत घरी. परडीचा काय व्हिडिओ घेतलेला नाही आहे, कारण तिथं खूप गर्दी होती आणि व्हिडिओ घ्यायलाही कोण नव्हतं, त्याच्यामुळं व्हिडिओ काय घेतलेला नाही. आणि आल्यानंतर मग नैवेद्य वगैरे सगळं दाखवून आल्यानंतर मग उपवास सोडलेला आहे 9 दिवसाचा.